Kanva Bhrahman समाज छत्रपती संभाजीनगर आयोजित दीपावली स्नेहमिलनसाठी आज आपल्याला अध्यक्ष व प्रमुख अतिथी म्हणून जे लाभलेले आहेत ते आहेत सारंग नितीनजी गडकरी, एक यशस्वी उद्योजक, तसंच त्याचबरोबर समाजसेवेमध्ये ज्यांचा मोठा सहभाग आहे. मानस ॲग्रो इंडस्ट्रीज व infrastructure limited, power operations, purchase and H R यामध्ये ते पूर्णवेळ संचालक आणि अध्यक्ष आहेत. सरांनी सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी G H Raisoni college of engineering Nagpur येथून प्राप्त केलेली आहे. Chaitanya construction and builders private limited व Avenger electrical and infrastructure private लिमिटेडचे ते संचालक असून या दोन्ही कंपन्या रिअल इस्टेट बिझनेसमध्ये सहभागी आहेत. मानस ग्रुपच्या बायोमास बेस्ड पॉवर प्रोजेक्ट्समध्ये ते स्वतः सहभागी असून त्यांच्याकडे व्यवस्थापन व प्रशासनातील वेगवेगळ्या पातळीवरील या क्षेत्रातील तब्बल तेरा वर्षांचा अनुभव आहे. गतिमान व्यक्तिमत्व, उत्तम नियोजन, विलक्षण कौशल्य व उच्च ध्येय प्राप्त करण्याची क्षमता व उत्कृष्ट संवादासाठी ते संस्थेत ओळखले जातात. दोनशे सत्तर megawatt ideal energy project limited Bela नागपूरचे ते संचालक आहेत. त्यांनी वैविध्यपूर्ण अनुभवावर मानस ॲग्रो इंडस्ट्रीचे कॉर्पोरेट क्षेत्र सांभाळले आहे. कंपनीच्या व्यवस्थापनाची जबाबदारी त्यांनी अतिशय समर्थपणे व कुशलतेने आपल्या खांद्यावर घेतली आहे. नजीकच्या काळात डायकास्टिंग, मिश्र धातू, फूड पार्क, लॉजिस्टिक पार्क यासारख्या क्षेत्रात कंपनी अनेक नवीन प्रोजेक्ट त्यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वात सुरू करीत आहे, जे की सध्या विकासाच्या टप्प्यावर आहेत व ते नजीकच्या काळात एक मोठे यशस्वी असेल. या सगळ्याबरोबरच त्यांचा सामाजिक कार्यामध्ये देखील तेवढा सहभाग आहे. ते गोरक्षण सभा धंतोली, वर्धा रोड, नागपूर या संस्थेचे अध्यक्ष आहेत, जी संस्था व त्यातील स्वयंसेवक गायींना वाचवण्यासाठी व संशोधन तसेच विकासाच्या कार्याला पाठिंबा देण्यासाठी कार्य करते आहे. तसेच कण्वाश्रम गणेश मंदिर महाल नागपूरचे ते अध्यक्ष आहेत व जे मंदिर शहरातील सर्वात जुने गणेश मंदिर म्हणून ओळखले जात आहे. असे महान व्यक्तिमत्व आणि यशस्वी उद्योजक आज आपल्याला या ठिकाणी प्रमुख अतिथी व अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. यानंतर माननीय श्री सारंगजी गडकरी सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
वेळ घेणार नाही, कारण की आपल्या सर्वांना पार्थजींना ऐकायचं आहे आणि त्यांचा विषय पण आजचा फार सुंदर आहे.
पण सरांनी जे म्हटलं किंवा सांगितलं, खरं तर आज इथे विद्यार्थी म्हणून मी आलेलो आहे आणि आज जेवढे मंचावरती पण बसले आहेत आणि समोर बसले आहेत, खरं तर त्यांच्याकडनं शिकावं, त्यांचे अनुभव आत्मसात करावे, अशा वयानी आणि अनुभवानी सर्व मोठे आपण लोक माझ्यासमोर आहात. आज हा जो काही दिवाळी मिलनचा कार्यक्रम म्हणजे कण्व ब्राह्मण समाज छत्रपती संभाजीनगर या संस्थेमार्फत म्हणजे जो घेतला जातो आहे तो खरंच पाहायला आणि अनुभवायला मला फार आनंद होतो आहे, फार छान वाटतं आहे. संस्थेचे आज इथे अध्यक्ष असले जयपूरकर सर, त्यांची इतर सर्व मंडळी, उपाध्यक्ष, सचिव, आजच्या कार्याचे आजच्या कार्यक्रमाचे जे स्वागत स्वागताध्यक्ष आहेत ते भाक्या काका आणि पारजी, उपस्थित आपण सर्वजण, आपल्या सर्वांना वंदन करतो. आज खरं तर बोलावं काय, म्हणजे मी जे पर्व मी जिथून चालू केलं की इथे मी विद्यार्थी म्हणून आलो आहे, त्याचं कारण असं की चार महिने आधीच नागपूर कण्वाश्रमाची जी धुरा आहे ती समोरच्या पिढीकडे जावी म्हणून ती मी, वैभव सर आणि रमण सर आमच्याकडे आली. भाक्या काका त्यातले जुने हे आहेत आणि काम कार्यरत आहेत. आठ वर्षापासून त्याची इच्छा होती की बा आपण औरंगाबादचं, संभाजीनगरचं काम हे पाहिलं पाहिजे. आणि त्याच्यातच मला सरांचा फोन आला चार तारखेला, मला असं वाटतं मेसेज आला असेल, मी त्या दिवशी बाहेर होतो. मी त्यांना दुसऱ्या दिवशी फोन केला की सर मी बाहेर आहे, त्यामुळे माझं काही काल बोलणं होऊ शकलं नाही, पण तुमचा कार्यक्रम कधी आहे, मी नक्की येतो, फक्त मी बाहेर आहे, पाच तारखेला नागपूरला पोहोचलो की आपल्याला कन्फर्म करतो. पाच तारखेला सकाळी पुन्हा मेसेज आला, फोन येऊन गेला की काय कन्फर्म झालं का. भाक्या काकांना फोन गेला, अरे वेळ कन्फर्म झाली का? ते म्हणलं काका तुम्हाला रविवारच हवं आहे का, कारण की एक तारखेच्या नंतर नागपुरात पण एक आम्ही व्याख्यानमाला घेतली आहे संवेदना संस्थेच्या थ्रू, त्याचं कार्याध्यक्षपद माझ्याकडे आहे. तर म्हटलं मला एकच्या ऐवजी आपण चोवीसला केलं तर आपल्याला चालेल का? त्यांनी एक मिनटं पण वेळ न लावता, अरे अगदी चालेल, रविवार यांना बिलकुल चालणार. पण लक्षात घ्या का बरं अनुभव सांगतोय आणि का बरं मी सांगतोय मी विद्यार्थी म्हणून शिकायला आलो आहे, ते का बरं हो म्हणू शकलेत, कारण की आज जे काही कण्वाश्रमाचं किंवा कण्व परिषदेचं इथलं काम आहे, आज जे काही आज तुम्ही लोक आहात, ज्या याच्यातनं तुम्ही समोर कार्यरत आहात, त्या ताकदीवरती, त्या जोरावरती ते हो म्हणू शकलेत. आणि मला त्याचा फार अभिमान आणि फार छान. आज सकाळी पण म्हणजे ताईंनी भाषण चालू केलं की बा हो म्हणजे केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे, पण ते कसं केलं पाहिजे हे काकांकडनं, टीमकडनं आणि संस्थेकडनं शिकावं. त्यासाठी आपण सर्वांनी आपल्या सर्वांसाठी, संस्थेसाठी जोरदार टाळ्या वाजवाव्या अशी विनंती करतो. आत्ता मी ताईंना बोललो की मी भाषणात सांगणार, सकाळीसुद्धा अनेक, आज आता ठीक आहे, आता बोलायला हरकत नाही, सगळे आता कोणी पतसंस्था किंवा त्याच्यातले बाकी इतर लोकं नाही, पण त्याच्यातसुद्धा कॉम्पिटिशनमध्ये जे आहेत आज व कार्यरत आहे त्यांना पण बोलावलं. पण काकांकडे भाक्यांकडे होता, त्यांनी ताबडतोब ही एक मागणी होती बरं, ती मागणी पण पूर्ण करा. आत्ता ताबडतोब ताईंना वरती बोलावलं, स्वागत करा बरं, यांनी पण मदत केली आहे. पण ही लिडरशिप आहे आणि हे पाहून फारच छान वाटलं, कारण की आपणच आपल्या लोकांचा सत्कार किंवा समोर त्यांना आणलं पाहिजे, त्यांना समोर केलं पाहिजे आणि मागण्या ज्या आहेत त्या प्रकारे मागितल्या पाहिजे. कारण की केल्याने होत आहे, आधी केले पाहिजे, पण ते जी म्हटलं कसं केलं पाहिजे तर या प्रकारेच केलं पाहिजे. मला असं वाटतं सांगायला खूप गोष्टी, पण मी आपल्याला सांगितलं की मी आपल्याला काय सांगणार, मी वयाने पण लहान आहे, अनुभवाने पण लहान आहे, सांगण्याचं किंवा आपल्याला उपदेश करण्यासारखं माझ्याकडे काही नाही. पण मला असं वाटतं आज जे काही सगळ्यांचे म्हणजे सत्कार झाले, ज्यांना जीवनगौरव, क्रीडा गौरव, गुरुजींना पुरस्कार मिळाला, उद्योग क्षेत्रात पुरस्कार मिळाला, एक समाज म्हणून मला नक्कीच एक वाटतं, आज मी पण उद्योगामध्ये कार्यरत आहे आणि काकांनी सांगताना सांगितलं की उद्योग हा कसा होऊ शकतो, पैशाने होऊ शकतो का, कल्पकतेने होऊ शकतो का, नवीन कुठल्या विचाराने होऊ शकतो का? तर मी तुम्हाला सांगेल एक जी गोष्ट आहे जी थोडीशी आपल्या समाजामध्ये आणि लोकांमध्ये मला कमी वाटते ती आहे हिंमत. उद्योग किंवा कुठला व्यवसाय किंवा कुठली पण मी म्हणता येईल संस्था, कुठलं पण कार्य हे पैशानी हे उभं होऊ शकत नाही. माझ्याकडनं लिहून घ्या, पैशांनी होऊ शकत. याच्यासाठी लागते ती हिंमत. पाण्यामध्ये स्विमिंग येत नाही, उडी मार, उडी मारल्यानंतर त्याला स्विमिंग येतं. आत्ता ज्या संस्थेचं नाव घेतलं गेलं, काका मला असं वाटतं जयपूर काका आहेत, सी एस आहेत, एक ॲक्विशन मी केलं आयडियल एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड, जी खरं तर मुंबईची उद्योगपती त्यांनी टाकलेली संस्था होती, फार मोठी होती. त्यावरती एकतीसशे करोडचं कर्ज होतं आणि ती एन सी एल टीमध्ये गेली. मी का बरं काकांना म्हटलं, कारण की ते सी एस आहे, ॲक्विशन आणि N C L T process त्यांना खूप चांगल्याने माहिती आहे. मी औरंगाबादला या विषयामध्ये का बरं कार्यरत धरील, कारण की कसं लक्षात घ्या, गुरु हा प्रत्येकामध्ये शोधायचा असतो. माझे सद्गुरू औरंगाबादचेच आहेत, होत म्हणजे मंगलनाथ महाराज. तर ज्या वेळेला प्रोसेसमध्ये ती होती, माझा विचार होता की आपण कंपनीचं ॲक्विशन करावं. मी बाबांना म्हटलं, बाबा असं असं हा एक प्रोजेक्ट आला आहे आणि ही उडी मारावी अशी इच्छा आहे, पण पॉवर सध्या काही क्षेत्र बरोबर नाही आहे. ज्यांना कोणाला विचारलं ते म्हणतात पडू नको, एवढं मोठं घ्यायचं, हे काय करावं तुमचं सांगा, काय ओपिनियन तुम्ही सांगा, मी त्यांनी याला मार्गी लावतो, समोर नेतो. मला बाबांनी सांगितलं, सारंग तुम्ही स्वतः लक्ष घाला, हे तुम्हाला एकशे एक टक्के चांगलं यश देईल. आणि त्याच्यानंतर मग मी माझे बाबा त्यांना हे म्हणेल की धक्का कसा मारायचा, म्हणजे मला त्यावेळेला होतं सगळ्यात बाबा महाराजांनी सांगितलं, म्हटलं ठीक आहे, आपल्याला मिळाली प्रेरणा, यांचा होकारात्मक आहे. कारण की अनेकदा कसं आहे की अशा व्यक्तींचं, अशा लोकांचं तुम्हाला आशीर्वाद असणं, मार्गदर्शन हे आवश्यक आहे. याच्यावरून एक गोष्ट लहानशी सांगतो, का बरं, कारण की आपण सर्व जे इथे जमले आहात, मला असं वाटतं तीच गोष्ट आपल्याला सर्वांना एकमेकांमध्ये पाहायची आहे. तुम्हाला माहिती असेल, महाभारत हे सगळ्यांना माहिती आहे. युद्ध संपल्यानंतर म्हणजे ज्यावेळेला युद्ध पूर्णतः आटोपलं महाभारताचं, कृष्ण हा सारथी होता अर्जुनाचा, तर ते पुन्हा त्यांच्या कॅम्पवरती वापस आले. आणि अर्जुन जरी असला आणि त्याचा सारथी कृष्ण असला तरी अर्जुनाने म्हटलं, देवा कृष्ण आपण पहिले खालती उतरा, मग मी उतरतो. त्याला त्यांनी रिप्लाय दिला, नाही, मी सारथी आहे तुझा आणि मी सांगतो ते कर, तू पहिले उतर. त्यांनी विनंती केली, पण कृष्णाने ते मान्य नाही केलं, ऐकलं नाही. आणि कृष्णाने सांगितलं, हा माझा आदेश आहे, तू खाली उतर, आपण युद्ध करून आलो आहे, मी तुझा सारथी आहे आणि जरी असेल सारथी या नात्याने नाही, पण तूच मला मानतो, गुरु या नात्याने तू सांगतोय, आदेश आहे, तू खालती उतर. आणि तो खालती उतरला. आणि साहजिक त्याच्यानंतर कृष्ण हे सुद्धा रथावरनं बाजूला झाले. शेवटचा दिवस तो होता आणि जसा श्रीकृष्ण त्या रथातनं बाजूला झाले, ताबडतोब रथालाही आग लागली. आग लागल्यानंतर अर्जुनाला कळलं नाही, पण त्यानंतर कृष्णाने सांगितलं की एवढं मोठं युद्ध तू जिंकला, एवढं हे केलं, तू मला निवडलं, पण तुझ्यासोबत मी होतो तर अनेक शक्ती किंवा ज्या बाकीच्या गोष्टी आहेत, वाईट शक्ती आहेत, त्या तुला काही करू नये म्हणून मी तुझ्यासोबत सातत्याने तुझ्या मागे उभा होतो, तुला त्याने देत होतो, त्यामुळे ह्या गोष्टींचा तुला आभास झाला नाही, कळलं नाही. पण मित्रांनो लक्षात घ्या, ही का बरं गोष्ट मी सांगितली, अनेक अदृश्य शक्ती अशा या आपल्या मागे असतात की ज्यातनं आपल्याकडनं कार्य हे होत असतं. आणि तुम्हाला सर्वांना, आपण आज समाजभवनामध्ये आहोत, दिवाळी स्नेहमिलनामध्ये आहोत, तुमच्याच आजूबाजूला तुमच्याचमध्ये कृष्ण हा शोधायचा आहे की तो कोण आहे. आज खरं तर काकांनी हे करून दाखवलं की आपण का बरं इथे जमले आहोत, का बरं व्यवसाय करायला पाहिजे, का बरं आपण समोर जायला पाहिजे. तर या याच्यामध्ये आपल्या समाजात कोण आहे, आपण त्याला चांगलं म्हणणं, त्याच्या काहीतरी शिकणं, त्याची लाईन जशी कमी नाही पण आपली वाढवायची असेल तर लाईन मोठी कुठली आहे ते शोधणं. तर मला असं वाटतं त्यासाठी आपण इथे जमायला पाहिजे, त्यासाठी आपण पाहायला पाहिजे. आणि अशी कृष्णशक्ती शक्ती ही आपण आपल्या बंधूंमध्ये, आजूबाजूला लोकांमध्ये शोधायला पाहिजे, कारण की ती शक्ती आपल्यासोबतच असते, पण तिला शोधण्याची गरज आहे. आणि त्यासाठी खरं तर आजसारखा हा कार्यक्रम आहे जो स्नेहमिलनाचा आहे. तर मित्रांनो, मला असं वाटतं पार्थजींना आपल्याला ऐकायचं आहे आणि आजचा विषय पण खूप मोठा आहे. मी तर आज कण्वाश्रमाचा अध्यक्ष नागपूरचा म्हणून मी आणि माझी टीम, आम्ही सर्व लोकं ही गोष्ट इथे पाहायला आलो की बा कसं आपण करायला पाहिजे. कारण की जसं जयपूरकरजींनी म्हटलं की बा चौदामध्ये आमच्याकडे चेंज झाले, आज नागपुरात तेवीसमध्ये झाले आहेत. आम्हालासुद्धा इथून दहा वर्षांत काय पाहायचं आहे नक्की मी काकांना त्यावेळेला बोलवील की बा काका आम्ही दहा वर्षात काय केलं आपण पण पाहायला या, कारण की हा बदल. आणि तुम्हाला मी म्हटलं किंवा मी विद्यार्थी म्हणून आलो आहे. खरं तर अध्यक्ष बनलो, मला प्रामुख्याने ओढ ही होती की आपण याच्यातनं काय शिकू शकतो, आपण काय पाहू शकतो, आपण काय लोकांना देऊ शकतो. पण आज जे या याच्यात मी पाहतो आहे, आज सकाळी पतसंस्थेचं उद्घाटन केलं, आज ज्या लोकांचा सत्कार झाला त्यांना जे काही ॲप्रिशिएशन समाजाकडनं, संस्थेकडनं मिळालं, ही गोष्ट पाहिली. आणि या याच्यात मी जे आपल्याला बोललो, आपण या सर्वां म्हणजे त्याचा विचार करावा. दिवाळी होऊन गेल्यानंतर प्रकाश हा पडत असतो. आजच्या कार्यक्रमामधनं नक्कीच हा प्रकाश आपल्यावरती समोर येत्या वर्षात पण पडेल ही मी आशा बाळगतो. आणि एक गोष्ट नक्की तुम्हाला सांगतो, घरामध्ये जर दोन मुलं असेल तर यार त्याच्यात नोकरीचा याचं पॅकेज किती, हा किती कमवू शकतो, पुण्याला जाईल की मुंबईला जाईल की अजून बाहेर कुठे नागपूरला जाईल की अजून यू एसमध्ये जाईल, तर कृपया करू नका. एक जर जॉबमध्ये आहे घर सांभाळायला तर दुसऱ्याला नोकरी नाही, त्याला म्हणा जॉब देणारा बन. त्याला तुम्ही एकशे एक टक्के आपलं आपण मागे पडतो हे हिमतीपोटी मागे पडतो. कारण की जे उदाहरण मी तुम्हाला द्यायला मगाशी मी भरकटला विषय आणि गेलो, आयडियल एनर्जी प्रोजेक्ट <laughs> ज्यावरती मी होतो, ती मला कंपनी त्यावेळेला पॉवरची डिमांड हे फार डाऊन याच्यात होती. मी ॲक्विजिशन भर कोविडमध्ये आमच्या कंपनीकडनं त्याचं ॲक्विजिशनचा फॉर्म भरला गेला. आणि त्याच्यात असं असतं की एकदा तुम्ही फॉर्म भरला, तुमचं रिझोल्युशन तुम्ही टाकलं, त्यानंतर you cannot back, otherwise N C L T act on you, तुम्हाला तुमच्या कंपनीवरती हे करेल पण तुम्हाला घ्यावीच लागेल. ऑफकोर्स कोविडमध्ये मानस ॲग्रो आणि बाकी याचं पण आम्हाला बऱ्यापैकी त्रास झाला, पण माझ्या मागे आशीर्वाद होते, अदृश्य शक्ती होत्या, त्या शक्तींनी, त्या आशीर्वादांनी, त्या गोष्टींनी मी समोर गेलो. आणि आज मला सांगताना आनंद आहे, मागच्या महिन्यामध्ये आयडियल एनर्जी प्रोजेक्ट ही भारतातली पाचवी कंपनी होती जिचा पी एल एफ हायेस्ट होता. आणि दोन वर्षामध्ये मी कंपनी ॲक्वायर केली पाचशे साडेपाचशे कोटी रुपये. ते दोन वर्षामध्ये मी अर्ध त्याचं रिपेमेंट करून पण चुकलो आहे बँकांना, आणि एक पण रुपया मी त्यावेळेला घरातनं टाकण्याच्या पोझिशनमध्ये नव्हतो, पण मला त्यावेळेला काय घरं हे ते घाण टाकून मिळालं, पैसे काढले, दिले. आणि आज मी त्याच्यातनं आज खरं तर आयडियल हे प्रायोरिटीवरती फर्स्ट आला गेलं आहे ग्रुपमध्ये. पण मी सांगण्याचा का प्रयत्न करतो आहे, सारंग नितीन गडकरी या नावाला नका पाहू. तुम्ही मला पाहिल्यानंतर अनेकांच्या लोकां म्हणजे मनामध्ये एक इमेज असते, सारंग नितीन गडकरी, ते दुसरं नाव फार डेंजरस आहे. काय आहे की सारंग गडकरी आहे ना, सारंग नितीन गडकरी हा नंतर सारंग गडकरी आहे आणि नितीन गडकरी आहेच सोबत. ती शक्ती प्रत्येकाच्या मागे आहे. आपण आत्ताचे नावं घेतले त्यांच्यावर मागे त्यांचे आईवडील आहे आणि जो आशीर्वाद खूप मोठा आहे. पण हा जो काय जी हिंमत आहे, ताकद आहे, ती इंडिव्हिज्युअल व्यक्तीची करताना आहे. आणि कसं आहे की आपण चैतन्य कन्स्ट्रक्शन आत्ता घेतलं गेलं नाव, बाबांकडनं पहिले सहा लाख रुपये घेऊन चालू केलेली कंपनी, दोन मित्र अमोल राऊत, केवल पटेल, सारंग गडकरी, प्रसाद काशीकर, चैतन्येश्वर पीठ नावानी चैतन्य कन्स्ट्रक्शन ही प्रसाद काशीकरांची कंपनी आम्ही मित्रांनी चालू केली. आज मला आनंद आहे, आज चार घरं चांगले जमले आहेत, आणि त्याच्या व्यतिरिक्त पण अजून कनेक्टेड लोकं, म्हणजे वैभव सर पण त्यातले आमचे एक आहे जे मदत करतात, आज कंपनीमध्ये सोबत आहे. आपल्या लोकांना सोबत घेऊन आज मोठ्या ह्याच्यावरती आम्ही चालू केली. आता गडकरी म्हणतात तर काय बाबा, मी गेलो, अरे खूप जागा आहेत. आता एक जण मला सांगत होता ही गडकरींचीच जागा आहे. म्हटलं हो का, ठीक आहे. मी ऐकलं सगळं, जाऊन बाजूला गायब, काय करू आता मी, म्हटलं ठीक आहे. पण रिडेव्हलपमेंटमध्ये चालू केली आणि रिडेव्हलपमेंट पहिलं केलं त्यावेळेला आम्ही पहिलं रिडेव्हलपमेंट कॉलेजमध्ये असताना केलं. फायनल इयरला होतो, थर्ड इयरला. चायनावरनं टाईल्स आणल्या, त्यावेळेला तीन बिल्डर पुन्हा पकडले, चायनावरनं टाईल आणल्या, त्या मला अर्ध्या किमतीत मिळाल्या. मग चायनावरनं अजून सामान आणलं, मग अँटी डम्पिंग लागलं, ते बंद झालं. पण पहिलं रिडेव्हलपमेंट हे डॉक्टर परांजपे महालामध्ये राहत होते, त्यांचं मी केलं. त्यावेळेला मी फोर्थ फायनल इयरला होतो. दुसरं रिडेव्हलपमेंट केलं त्यावेळेला कंपनी फॉर्म केली. पहिल्याला हे नव्हतं, दुसऱ्याला कंपनी फॉर्म केली, ते लक्ष्मीनगरला केलं. पण ते का बरं मी तुम्हाला बोललो किंवा सेपरेट करून सांगतोय, पुन्हा सारंग गडकरी, तर बा आपण आपल्या ह्याच्यातनं कर्तृत्वामधनं उभं करू शकतो, त्याला गरज नाही आहे, कोणाचीच गरज नाही आहे. पण आहे गरज ती त्या हिमतीची, आणि ती हिंमत कोणीतरी मागून देणाऱ्याची. आत्ता सरांनी म्हणजे मला आनंद यायचा की या याच्यामध्ये हे बोललेत खरं आहे की जो बिझनेसमध्ये लागतो तो लागल्यानंतर वेळ समाजासाठी द्यायला खरंच त्याकडे उरत नाही. पण मी थोडं लहान वयात का होईना पण हे शिकलो की अरे चुकीचं आहे, याच्यातनं काही मिळावं नाही. तर मी मग ॲक्टिव्ह याच्यात बाबांनी पण सांगितलं की अरे काहीतरी केलं पाहिजे. आणि बरोबर आहे, समाजामध्ये आपण जेव्हा वावरतो तर समाजाला काहीतरी देणं हे आपलं पण ऋण बनतं, आपण दिलं पाहिजे. मग मी ठरवलं की मी साडेपाचच्या नंतर ऑफिसमध्ये बसणार नाही. तर साडेपाच ते साडेसात मी गोरक्षणमध्ये बसतो. धंतोलीमधलं गोरक्षण हे फार जुनी संस्था, महात्मा गांधी आणि लाला लजपतराय यांनी फॉर्म केलेली, त्यामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. नंतर मी त्याचा अध्यक्ष झालो आत्ता दोन वर्षाआधी. एक मोठं त्याच्यात काम झालं. आणि आज तुम्ही गेले तर गोरक्षण म्हटलं तर कोणी पण तुम्हाला तिथे घेऊन जाऊ शकतं, कारण की गोरक्षण ही ओळख झालेली आहे धंतोलीमधली. आणि मग मी ठरवलं की नाही, आपण एवढा वेळ जो आहे तो समाजासाठी दिला पाहिजे. आपण नुसतं बिझनेस आणि स्वतःचंही करण्यात अर्थ नाही. राजकारणामध्ये आम्हाला बॅन आहे, त्यामुळे जायचं नाही आहे, आणि राजकारण करायचं पण नाही आहे. पण सोशल काम काय राजकारणातच होत नाही. आपण जर करायचं असेल तर आज जे काका करतात त्यांनी सांगितलं की गेले एक्केचाळीस दिवस मी माझंही काम नाही केलं, फायलिंग झालं, नंतर मी आज समाजासाठी काम करतो आहे. पण त्याच्यातनं आपण काम केल्यानंतर जो आनंद मिळतो, आपण काम केल्यानंतर कोणाला तरी त्याचा फायदा होतो, त्याच्याकडनं जे आशीर्वाद मिळतात, आपण काम केल्यानंतर कोणाला तरी प्रेरणा मिळते, त्यातनं जे काय आपल्याला मिळतं, मी तुम्हाला सांगतो ते मी शब्दात सांगू शकत नाही, ते फार अवघड आहे सांगणं, पण त्याचं समाधान हे खूप मोठं असतं, मला माहिती आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला म्हणजे संमेलन आहे याच्यात मी जो मेसेज द्यायचा प्रयत्न करतो आहे, मी जे सांगितलं, तर हिंमत न ठेवता बिझनेसमध्ये नक्की उतरा. आणि मग हे काही देणगी किंवा नाही आज, कारण की बाकी जे समाज भवन किंवा आपण पाहतो मराठी माणूस आणि आपला पर्टिक्युलर जो समाज आपण ज्यात मागे पडतो, तर त्यात मागे पडायला मला असं वाटतं तुम्ही वि-, पहा, आज कुठली जरी मोठी कंपनी उचलली तर सर तुम्हाला सांगू शकतील, ते अनेक ठिकाणी बजाज आणि इकडे होते, तर तुम्हाला आपल्या समाजातले लोकं सांगतील, कारण की ते सल्ला प्रॉपर देतात आणि बिलकुल संकुचित त्यांनी देतात की सर ऐसा ही करना, इसके ऊपर नहीं चाहिए, एवढे प्रॉपर. त्यामुळे सल्लागार जे पाहिले तर सल्लागार बरोबर आपले दिसतील. पण लक्षात घ्या, जर सल्लागार तसे आहेत तर त्यांनी जर हिंमत दाखवली तो कुठे पोहोचू शकतो, कारण की त्याचा सल्ला किती महत्त्वाचा आहे. त्यामुळे हिंमत दाखवून पुढच्या वेळेला हा जो आज सरांचा खरं तर सत्कार झाला, हा संभाजीनगरमध्ये स-, एवढं मोठं इंडस्ट्रीयल हब आहे, इथे कास्टिंगचं आहे, इथे ॲटोमोबाईलचं हब आहे, इथे प्लॅस्टिकसारखे गरवारेसारखे लोकं आहेत इथे, त्यामुळे अनेक खरं तर अलाइड इंडस्ट्री इथे होऊ शकतात. आणि यावेळेला काकांनी आता सांगितलं, जयपूरकर काकांनी, की बा आम्हाला शोधताना अडचण होते आणि एकाला दिला. मी अपेक्षा करतो की या याच्यातनं आपण पण विचार कराल आणि पुढच्या वेळेला कोणाला द्यायचा बाबा, याला द्यायचा की याला द्यायचा, अशी परिस्थिती खरं तर यांच्याकडे राहिली पाहिजे, असं आपण त्यातनं मला असं वाटतं घ्यावं आणि नक्कीच व्यवसाय या विषयाकडे आपण वळावं. नोकरी मागणारे नाही, नोकरी देणारं बनावं आणि समाजामध्ये समोर कण्व आणि आपलं कण्वाश्रमचा मी मेंबर, कण्व परिषदेमधला मी कार्यरत, हे समाजामध्ये गौरवास्पद स्थान आपण मिळवावं. या म्हणजे माझं एवढं हे आपल्याला सांगून माझे दोन शब्द संपवतो आणि आपल्या सर्वांना आज ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांना, संस्थेला सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा देतो. आज खरं तर मी त्यांचे आभार मानायला पाहिजे की आजचा हा कार्यक्रम, सकाळचा कार्यक्रम, त्याच्यातनं मला अनेक गोष्टी पाहायला मिळाल्या, शिकायला मिळाल्या आणि नक्कीच मी माझ्या आयुष्यामध्ये का कण्वाश्रमाचं नागपूरचं काम करत असताना याचं रिप्लिका करण्याचं का होईना पण प्रयत्न नक्की करीन. आपण सर्वांनी मला ऐकलं, समजून घेतलं, आपले पण आभार मानतो. धन्यवाद.